पोर आहे ना आता शिवेला ॲडमिट आहे. आता थोडं थोडं आलं आहे सुधीवर, पण आता जाऊन आहे ना सुनाव कंप्लीटच करतो. चुलत भाऊ आणि मी त्याला ॲडमिट करून आलो आहे, त्याला आता बरं वाटायला लागले. आता जातो पोलीस स्टेशनला, त्याच्या नावची कंप्लेंट लिहून देतो.
हायला काय कलियुग आलंय. सरकारने बायकांचा कायदा चालू केला आणि बायकांची साईड घेतली. छायला बायका काय जित मनाला पटल ते करायला लागल्या. खुशाल या झाडाला छायला एका माणसाला इथं फाशी दिली बाईनं. काय बोलायचं, बायांना तर असं वाटायला लागलं कायदा म्हणजे यांच्या बापाचाच घरचा कायदा झाला बाबा. म्हणजे आमचंच सगळं चुकतं हो, आम्हीच त्यांची बाजू घेतो ना, तीच आमची चूक झाली म्हणायचं. कायदा हा सर्वांना सारखा आहे. अवघड आहे.
नमस्कार दादा,
नमस्कार, कोण आपण?
मी बाबूराव आहे ना.
बाबूराव.
हा,
इकडे काय काम काढलं?
काय नाही, कंप्लेंट द्यायला आलता तुमच्याकडं.
कंप्लेंट द्यायला?
हो.
हा बाबूराव, पोलीस स्टेशनला जायचं, तिकडे कंप्लेंट द्यायची.
अहो काय झालं, पोलीस स्टेशनला चाललो होतो, पण आता पोलीस स्टेशन लांब आहे ना हो.
हा
पण तुम्ही मला एवढं दिसले, म्हटलं चला इकडं हवालदार दादा दिसते, तर त्यांच्या तरी मग केस नोंदवून देऊ आपण.
बर, मस्त तुमचं खरं झालं, पण इथं माझी दुटी मोठ्या अवघड जागेला लागली हो.
नाही असू द्या वाटलं सर, माझ्या करताना घ्या भाऊ, असं लय अवघड आहे हो केस मावाली.
अवघड आहे?
हा ना.
अशी काय अवघड केस आहे?
हो आता काय सांगावं, तुम्ही घ्या हो खरं दादा, ऐका ना.
बरं काय कंप्लेंट काय ती तरी मला सांगा.
हे बघा दादा, माझा मुलगा आणि माझी सून लग्न झालं महिन्यात वायली निघाली.
हा हा, म्हणजे लग्न झालं आणि महिन्यामध्ये मुलगांसून बाजूला राहायला गेली मला.
हां हो हो. काय त्यांचं काय झालं, ते गावात राहत होते आणि मी मळ्यात राहतोय.
हा गावात म्हणजे तुम्ही मळ्यात राहता?
हो.
हायला काय पोरगा येडा आहे का ती? आई बापाला सोडून बाजूला गेलं खुशाल.
नाही नाही बाय, अहो पोर नव्हतं जातो, बाईनं नेलं ओढून.
मग
हो, बळजबरीनं भाऊ वाईले काढलं.
म्हणजे त्याच्या बायकून नेलं का?
सहा महिने एकत्रित व्यवस्थित राहिले.
बर, म्हणजे मुलगा सून.
हो.
हा,
आणि नंतर त्यांचं काय बिघाड झाली त्यांची त्यांनाच माहिती.
काय असतील किरकोळ भांडणं.
आता नवरा बायको आपल्याला काय माहिती,
हा, भांड्याला भांडं लागतच हो.
पण भांडण असं झालं तुम्हाला सांगू दादा, बाईनं उचलली जशी कुऱ्हाड ना, तर नवऱ्याच्या डायरेक्ट छातीवर मारली.
हा हा, काय म्हणतात?
हो
म्हणजे तुमच्या सुनेनं तुमच्या मुलाच्या छातीवर कुऱ्हाड मारली?
हो, डायरेक्ट इकडचं छाती इकडं, इकडं छाती इकडं, डायरेक्ट काळीच बाहेर काढलं.
अरे बापरे, काय म्हणताय?
हो
एवढी डेंजर सून आहे तुमची.
हो, लय डेंजर.
का हो बाबरा, तुमचा पोरगा आहे का गेला मग?
हा बोला ना. नाही हो, माझा पोरगा आहे ना शिवीला ॲडमिट आहे, पण आता थोडासा व्यवस्थित सुधीव आलाय.
हा, शुद्धी आलाय का?
हा, पण आयुष्यामध्ये.
होय,
हो आयुष्यामध्ये.
आयसीयूला आहे का?
हो.
हायला म्हणजे
पण आता मला आहे ना तिच्या नावची कंप्लेंट नोंदवायची दादा.
तिच्या नावची कंप्लेंट द्यायची.
हो, मला एक तर वानिकिनीचा तेवढाच मुलगा आहे.
एकुलता एक मुलगा आहे तुम्हाला.
एक कोणतं एकाच आहे. हो हा बोला ना.
का हो बाबराव, तुम्ही म्हणताय तुम्ही मळ्यात राहता, तुमचा मुलगा गावात राहतो, तुम्हाला कसं काय कळालं?
हां हो हो. काय झालं, आमचा चुलत भाऊ गावात राहतोय ना, मग चुलत भावाने मला लगेच फोन का केला का म्हणा दादा तू लवकर गावात ये म्हणा,
बर. हम्म. नाही.
आपल्या पोराचं काही खरं नाही म्हणा. म्हटलं असं काय झालं?
हां
म्हणून दोघा नवरा बायकोचे भांडणं झाले आणि सोनानं डायरेक्ट कुऱ्हाडच टाकली म्हणे छातीवर.
हां होय.
हो, मग जसं उठलो तसं पळत गेलो गावात, डायरेक्ट पळत, काही मागं पुढं काहीच पाहिलं नाही.
हां हां. त्याला दवाखान्यात कोणी नेलं?
मग चुलत भावाने मी नेलं स्वतः गाडी करून.
दोघांनी नेलं का?
हो, गाडी करून नेलं, शिवेला नेलं, शिवेलमध्ये नेलं, आयुष्याला टाकलं.
बरं बरं. I C यूमध्ये आता.
हो, पण आता थोडासा हातपाय हलवायला लागलाय आणि अजून काही खातपीत काहीच नाही.
बरं बरं बरं. हां, आता एवढं लागलंय म्हणलं लगेच कसा खाईल बाबूराव?
हो हो हो.
मला एक सांगा, तुमच्या चुलत भावाचं नाव काय?
अ तुकाराम.
तुकाराम.
हं.
आडनाव काय?
हा,
आडनाव जेवगाले का?
आडनाव जेवगाले.
म्हणजे तुमचं नाव बाबूराव जेवगाले, बाबाचं नाव तुकाराम जेवगाले.
हो. हं. जेवगाले.
आणि काय हो तुमच्या मुलाचं नाव काय?
मुलाचं मुलाचं नाव शिरपतराव
हा, शिरपतराव जेवगाले.
जेवगाले.
आणि सगळ्यात महत्वाचं मला सांगा, सुनाचं काय नाव आहे?
हा, शांता जेवगाले.
शांता काय?
हं.
अरे वा, शांता म्हणजे शांताना बरोबर कांता दाखवली म्हणायची.
हा पहा ना दादा, इतकी परिस्थिती अवघड केली हो, आता काय सांगा.
वा वा.
हा, आता ती माहेर गेली.
मग आता कुठं आहे ती? माहेर गेली?
हो.
मग तिच्या माहेरचं गावाचं नाव काय?
गोटेवाडी.
गोटेवाडीला आहे का?
गोटेवाडी हो.
तिच्या बापाचं नाव काय?
तिच्या बापाचं महादू सखाराम
हा, मधू सखाराम. आडनाव काय आहे?
गोटेकर.
गोटेकर.
हं.
बर बर बर. कुठं राहतो तो?
हं?
गावातच का?
गोटेवाडीतच.
हा का?
हं.
बर बर.
लय आराम येतोय पण नुसता पुरीला शिकितो.
म्हणजे तुमचा युवाय पुरीला शिकवतो का?
हा हा हा, येई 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 येई.
याई याईला तुमच्या हाताखालनं काढलाच पाहिजे मग.
आता सगळं तुमच्या हातात आहे. आता आता करा तेवढं बा, फक्त महापौर वाचलं पाहिजे हो.
ठीक आहे, तुम्ही काय काळजी करू नका, बघतो मी. काय म्हणाला नाव? शांता नाही का?
शांता
बर बर.
गोटेकर बापाच्याकडचं नाव, आणि इकडं शांता शिरपतराव जेवगाले.
गोटेकर काय? बर बर. जेवगाले.
हा असं.
ठीक आहे ठीक आहे.
हं?
तुम्ही एक काम करा, मुलापाशी जाऊन थांबा.
हा. मी आता हॉस्पिटलला चाललो दादा.
हां, आणि मी हॉस्पिटलला राऊंड मारीन, त्यावेळेस तुमचा भाव पण तिथं मला पाहिजे.
चुलत भाऊ ना येईल ना, येईल ना
हां काय, जोपर्यंत मी पंचनाम्याला तिथं आलो आणि जर दोघातला मला तिथला कोण गैरहजर दिसला तर लक्षात ठेवायचं, आपल्यासारखा वाईट हवालदार कोण नाही.
दादा. तुम्हाला एक सांगू, माझा चुलत भाऊ आज माझ्या पोराजवळच आहे.
हा,
आणि मला बा चुलत भाऊ काय म्हणे, पहिला पोलीस स्टेशनला जाय म्हणे, मागं पुढं काहीच पाहू नको म्हणे, हा हा हो.
ठीक आहे, तुम्ही आता सिव्हिलला जा आणि तिथं राखण थांबा आणि घाबरू नका. काय
काय सांगा दादा, लय अवघड झालं हो.
नाही नाही, वाईट वाटून घेऊ नका.
जर तेवढ्या रट्ट्यामध्ये बा पोऱ्या गेला असता, कुठं पाहिला असता म्या पोऱ्या बाबाला दादा.
गा बसा, रडू नका रडू नका. हे बघा, मला पण कळतं आज वाईट
वारी केलं तर एकच आहे हो.
जाऊ द्या, शेवटी त्याच्यावर संकट आलंय, पण काय नाही, तो ह्या दुःखातून सावरून निघल बरं का. आणि हा गंगाराम हवालदार आहे ना, नाव नाही सांगणार नाही ना तर शांताला मी इथं धरून आणली आणि पोलीस स्टेशनमध्ये नाही खडी फोडायला पाठवली तर गंगाराम हवालदार नाव नाही सांगणार मी.
बाबा दादा न्याय द्या हो, मला न्याय द्या.
तू काळजी करू नको, आता जा तू आणि सिव्हिलला जाऊन थांब. मला पैसे काय, हा जा.
हो.
गोटेवाडी काय शांता गोटेवाडी, इकडचं नाव जेव घाले. अगं वा अगं वा, जेव घाले शांता. नाही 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 ना, तुला गंगाराम हवालदाराचा कचका दाखवला तर नाव नाही सांगणार मी गंगाराम हवालदार. हायला हे बॉडी आहे ना, ॲम्ब्युलन्स येतेच आता, ते घेऊन जातील. तसं मी एक जणाला ॲम्ब्युलन्समध्ये सांगितलेलं आहे वॉर्ड बॉयला की बॉडी प पंचनाम्याला घेऊन जा. ठीक आहे, आपण सुद्धा आहे ना असंच आता गोटेवाडीला गेलं पाहिजे. शेवटी आज आपल्याला त्या बाबुरावनं कंप्लेंट दिलेली, त्याला न्याय देणं हे आपलं कर्तव्य आहे. ह्याच पावली आता मी गोटेवाडीला निघून जातो. शांता जेव घाले काय, आलोच मी गोटेवाडीमध्ये.
माझ्या शेतकरी दादा रे, माझ्या कामकरी दादा रे, माझ्या शेतकरी दादा रे, माझ्या कामकरी दादा रे. अरे हळूच जप तुझी बैलाची जोडी, हळूच झुप तुझी बैलाची गाडी, माझ्या शेतकरी दादा रे, माझ्या कामकरी दादा रे.
होय,
का हो?
काय करतोय?
हा प्लास्टिकचा पाईप आहे ना, हा बदलायचा आहे.
हा बदलायचं आहे.
हा लोखंडी काढून टाकायचा आणि प्लॅस्टिकचा लावायचा आहे.
हा ह्या नांगराला का?
हा बरं झालं मला मदतीला कोणी नव्हतं.
ए, कोणाशी बोलतो तू? तुला काय मदतीला आलोय का मी? दिसताना कोण आहे मी?
अहो पोलीस लोक मदत करतात असं ऐकले बुवा मी.
हा केस सॉल्व करायसाठी इथं आलोय आणि तुम्हाला मदत करायला बोलवतोयस का?
केस केस सॉल्व करायसाठी?
हा,
अच्छा अच्छा.
मला एक सांग, तू याच गावातला आहेस का?
हा हा ही गोटेवाडीचाच आहे ना मी.
गोटेवाडीचा?
हा
किती वर्षापासून गोटेवाडीत राहतो?
पन्नास साठ वर्षापासून.
होय, म्हणजे तुझा आजोळाचा म्हणायचं ही.
हा मग आमचे बापदादे बी इथलेच आहे ना.
गावातल्या सगळ्या माणसांना ओळखतो का तू?
हा म्हणजे माझ्या वयातल्या माणसाला ओळखतो भाऊ. आता माझं वय पन्नास साठ आहे आणि त्याच्या मागचे म्हटलं मग काय गेले पुचकून दे बाकीचे, मी काय ओळखीतो त्यांना.
हा, म्हणजे आता जे आहेत त्यांना तू सगळे ओळखतो.
हा नक्की नक्की
बर बर, मला एक सांग,
सांगा.
ह्या गावातली मुलगी शांता जेव घाले तळावड्यामध्ये दिलेली आहे ना, तिचं घर कुठं?
हा हा म्हणजे ह्या गावची?
ह्या गावची शांता मुलगी तळवाड्याला दिलेली.
हा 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 आणि ती तळवाड्याला दिलेली आहे. म्हणजे शांताच्या बापाच्या तिकडं जायचं तुम्हाला बुवा.
हा
अच्छा अच्छा. का हो?
हा,
माहिती आहे मला, पण काय काम आहे तिच्या संग?
तुला काय विचारलंय मी? जे विचारलंय ना त्याच प्रश्नाचं उत्तर द्यायचं, पुढचं नाही बोलायचं.
हा. बरं बरं बरं, सांगतो सांगतो.
हा
सरळ अशी पायवाट आहे एक, पायवाट पकडायची, पुढे एक ऊसाचं थळ लागल आणि त्या थळाथळाने जायचं ऊसाच्या कटाकटाने.
बर. हा हा बर,
पुढं मग लाल कलरचा बंगला आहे.
असं आहे का?
हा, तो शांताच्या बापाचाच बंगला आहे.
बर बर, ठीक आहे ठीक आहे. आणि हे बघ, ह्या नांगराला हा प्लास्टिकचा पाईप जोडू नको.
हा
काय तो उचलता उचलता पाईप तुटल. हे आहे ते चांगलं आहे, तसाच वापर.
हा का? नाही ते काय करायचं मी करील आता.
हा समजलं का? हा,
मदत कर म्हणलो, मदत करीन ना.
आवाज बंद.
जा.
चल बापाच्या घरी तर आले, पण इडं आले तर इडं कटाकटी चालू. भाव भाव जायच्या कुठं गेले ना तिडं या असंच कटकट, निवांत कुठं नाहीच. असं असं डोक्याला नुसतं टेन्शन झालंय ना, कुठं जावं आणि कुठं नाही असं झालंय. मरुदे आता आहे ना गडीभर आहे ना इडं बसतेच वावरामध्ये, जरासं डोकं शांत करते. सुख असं कुठं भेटानाच मला, जीव नाही ना, असं नको नको झालंय असं वाटू राहिलं ना, काय करावं काय नाही. हे डोकं असं भनभन करू राहिलं का बास रे बास.
ओ बाई, काय इकडे रस्त्यात बसलाय?
काय हो दादा?
रस्त्यात काय बसलाय?
अं, रस्त्यात नाही इड आमचे वावरही नाही आहे वडिलांचे, मग वावरात बसले होते थोडे निवांत.
हा का, वावरात बसला होता का?
हा हा नाही बसा ना दादा तुम्ही.
बरं बसा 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 बसा. नाही मी बसतो, तुम्ही बसा. तुम्ही ह्या गावचे आहेत का?
हा हा इथलीच आहे मी.
इथलेच आहे?
हा हा
हो बाई, तुमचं माहेर कोणतं आणि सासर कोणतं?
अं, माझं माहेर आहे ना गोटेवाडी.
हा हा का, आणि सासर?
हा अ, सासर अ, तिकडं तरवाड आहे.
तरवाडे.
हा
नाव काय म्हणाला आपलं?
माझं नाव शांता.
शांता.
हा पण
नाही, आडनाव काय आडनाव?
आडनाव जेवगाले. पण दादा तुम्ही इकडं कुठं चालले?
हा, मी आलो होतो इकडे जरा चौकशी करायला.
हा का, इकडं कोणाकडे चालले का तुम्ही?
हा हा हो, गावामध्ये.
हा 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 आहे ना, इकडूनच रस्ता आहे बरं का दादा खाली जायला,
नाही मला माहिती आहे गावात इकडे रस्ता आहे तो.
माहिती आहे का?
हो, इकडे चोरी झाली म्हणतात म्हणून चाललो होतो. माहिती आहे का तुम्हाला चोरी झाली ती?
अं, नाही नाही मला नाही माहिती.
नाही का? तुम्हाला नाही माहिती का?
नाही नाही
मला वाटलं तुम्हाला काय माहिती असेल तर जरा माहिती करून घ्यावी.
नाही हो दादा, मी आताच आले मा सासऱ्यावरून ना. मला काय हां एवढं काय माहीत नाही मला बी.
सासरवाडीतनं? होय.
हम्म.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे तुम्ही तरावड्यात आलाय काय?
हां.
आणि शांता जेव घाले.
हां.
आतापर्यंत असं किती जणांना जेव घातलं तुम्ही?
म्हणजे
हा,
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं दादा?
काय म्हणायचंय नाही ती कळेल, हळूहळू कळेल सगळं. हा, मग नवरा काय करतो तुमचा?
अं, माझा नवरा ना शेतकरीच आहे.
हा, शेतकरी आहे का?
हां.
नवरा पण सोबत आला असेल तुमच्या?
अं, नाही नाही, ते मला म्हणा तू जाय, मी लई दमत आहे ना शेती काम करून.
होय.
मग मला म्हण जाय तू आठ पंधरा दिवस आराम करतो आई बापांच्या घरी.
अरे बापरे, म्हणजे नवरा असा म्हणाला आठ पंधरा दिवस जा मस्तपैकी तुझ्या आई बापाच्या घरी आराम कर.
हा. तुम्हाला सांगते दादा, मा नवरा आहे ना लय भारी स्वभाव आहे त्याचा.
हा, काय म्हणता?
हा.
नवऱ्याचा स्वभाव लय भारी आहे.
हा.
अरे वा वा, मग मानला पाहिजे बिचाऱ्याला.
म्हणजे मी कधी आले ना माहेरा तर कधीच मला म्हणत नाही का जाऊ नको, तो स्वतःहून पाठवितो मला.
हा हा, अरे वा, मग नवऱ्याचं लय प्रेम आहे राव तुमच्यावर.
हा. लय प्रेम आहे त्यांचं माझ्यावर.
हा, नवरा काळजी घेतो म्हणजे लय.
लय म्हणजे इतकी काळजी घेते ना दादा, आता काय सांगू तुम्हाला.
हा,
सोन्याहून पिवळं आहे मा.
सोन्यावर पिवळं आहे.
हा.
हा, ती तर कळतंय दिसण्यावर मला कळतंय सोन्यावरनं पिवळं आहे.
हा हा.
सोनं नाणं लयच आहे अंगावर, आहे का ना?
हा. ही पोत आहे ना आत्ता केली मानावऱ्याने.
हा हा, आता केली का?
हा, पाच तोळ्याची.
पाच तोळ्याची आहे का?
हम्म.
वा वा वा, चांगलं आहे चांगलं आहे. आणि एकदम स्टाईलमध्ये राहता हो तुम्ही.
हा.
नवरा शेतकरी असताना एवढी हाऊस तुमची पुरवतो?
अहो मानावर आहे ना साहेब, जे म्हणलं तशी साडी, जसं म्हणलं तसं डागडागिने सगळं घेते मला.
हा. हा,
आमची शेती लई आहे ना.
शेती लय आहे का तुम्हाला?
हा.
हा, म्हणजे शेतीचं पीक समजा आलं आणि ती मार्केटला गेलं, येणाऱ्या पैशातनं तुम्हाला काय ना काय घेतलं समजायचं आहे ना?
हा. हा. हा, असं समजा.
हा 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 हा, वा वा वा.
जवळजवळ वर्षाला आमचं वीस पंचवीस लाख रुपये उत्पन्न आहे.
काय म्हणता?
हा.
हा, आता तर लयच मग पैसा लय आहे राव तुमच्याकडे.
हम्म. पण दादा तुम्ही एवढी चौकशी का म्हणून करू राहिले?
हा, काय नाही हो, कसं आहे तुम्ही अडचणीच्या रस्त्यात बसलाय म्हणून आपले सहज असं चौकशी करतोय.
हा हा. हा, काही नाही, मला सवय ना मळ्यात मळ्यात बसायची.
होय, मळ्यात बसायची सवय आहे का?
हम्म.
मग आत्ता नवरा नेमका कुठं आहे मला तेवढा सांगा.
आता तुम्हाला सांगितलं ना दादा इतक्यात, मा नवरा आता मा म, सासरी आहे, मी इकडे माहेरी आले.
हा, होय, सासरी.
हा.
सासरी म्हणजे घरी आहे का कुठं गावाला गेला फिरायला?
नाही नाही, घरीच असतील ते. ते ना आता दुपारची झोपात आहे, ऊन ऊन लय होत ना.
होय. हे मला सगळ्यात महत्वाचं एक सांगा का हो, तुमच्या नवऱ्याला टाकं किती पडले?
हा.
टाकं
टाक.
हो, मला असं कळालं हो गावात.
हो हो.
हा, किती टाका पडलं
म्हणजे मला काय समजलं नाही दादा तुमचं बोलणं.
तुमच्या नवऱ्याला? म्हणजे मला अशी माहि माहिती बाहेर नाही भेटली बरं का, की तुमच्या नवऱ्याला कोणीतरी कुऱ्हाडीनं वार केलाय तुमच्या नवऱ्यावर.
हं. काय सांगत या?
हो.
कधी हो दादा?
हा
कधी?
काय आता मी गेलो होतो सिव्हिलच बघायला,
ये देवा, आता काय करू मी? कुठे मानावर आता?
सिव्हिलमध्ये ऍडमिट.
दवाखान्यात आहे का?
हा
मग मला जायला पाहिजे दादा. तुम्ही ते सांगायला आले का मग मला?
नाही नाही, आम्ही इथं ते चोरीचं प्रकरण झालं त्यासाठी आलो होतो.
बाई काय झालं मा सोन्यासारख्या नवऱ्याला कोणच्या मेल्यानी मारलं? हा चार दिवस नाही झाले मला माहेर येऊन, आणि काय झालं? हा पण दादा बरे आहे ना ते?
म्हणजे तुला चार दिवस झाले का? हा, तुझा नवरा का मरणाच्या दारातच आहे आता तो बिचारा.
हा मरणाच्या दारात?
हो, वाचतोय का नाही आता काय माहिती.
दादा असं नका बोलू, मा सोन्यासारखा नवरा आहे हो, लय जीव लावितो मला.
होय, लय जीव लावतो का तुला? खरं सांगते का तू?
अहो दादा खरंच सांगते तुमच्या गळ्याची शपथ.
होय, गळ्यात शपथ.
पण कोणच्या मेल्याने असं केलं असेल हो दादा?
मेल्यानं नाही काय केलं, मिलीनं केलं, मिलीनं.
हा मेली ना?
हो.
कोणच्या जवळीच्या डोळ्यावर आला मानावर हो? हा
आता मला कसं आहे माहिती आहे का, शेवटी कायद्याचा वापर करायला लागतो आम्हाला पण, त्याच्याशिवाय कसं आहे गुन्हेगार कधी खरं बोलत नाही.
दादा पण आहे ना, जिनी कोणी मानावऱ्याला मारला असेल ना तिला आहे ना असं उघडं करून मारा दादा तुम्ही, तिला शोधच लावा तिच्यावाला.
हा हा असं नाही, उघडं करून मी मारलं असतं बरं का, पण गंमत काय झालं माहिती का, ती पडली बिचारी बाई माणूस ना, त्याच्यामुळं उघडं करून मारता येईना मला.
हा अहो बाय माणूस झाली म्हणून काय झालं दादा?
हा
हा दुसऱ्याच्या माणसाला मारायला तिने काय पास काढला काय? हा तिला लाज नाही वाटली का मान नवऱ्याला मारतानी?
अरे वा,
हा
तुझा सुद्धा जीव आहे ना लय आहे नवऱ्यावर है ना?
अहो दादा आम्ही ना इतका जीव आहे आमचा तर आम्ही एकमेकांशिवाय घडीभर राहते नाही.
होय, अरे बापरे.
हा आता बाय मी इकडं आले ना तरी मला करमत नाही.
हा
मला असं झालंय मी कधी जाईल त्यांच्याकडं.
होय, मग त्याच्या छातीत कुऱ्हाड कोणी घातली?
म्हणजे छातीत कुऱ्हाड घालेली का?
हा कोणी घातली?
बाई अहो दादा मला खरंच माहिती नाही, मी इकडं येले माझ्या आईवडिलांकडं.
हा का, आई वडिलांकडे आले काय?
हा
म्हणजे तुला माहिती नाही कुऱ्हाड कोणी मारली?
काहीच मला माहिती नाही. उलट मला आता बाय नुसते चक्कर येऊ राहिले, मला असं झालं मी कधी त्यांना भेटल.
नाही नाही, तू चक्कर येऊन देऊ नको. तू कशाला, अरे बिचारा तो तर मरणाच्या दारात आहे, वरनं तुला जर चक्कर आली तर दोघांना दवाखान्यात कोण सांभाळणार रे मला सांग. हा आहे का नाही?
हा काय काय करू दादा आता मी?
नाही तू काय करू नको, तू धीर धर, समजलं का तुला? शांता जेव घाले ना तू.
बरं दादा मी जाऊ का आता?
हा
जाते मानावऱ्याकडं.
तू नवऱ्याकडे जाते?
कुठं आहे दवाखान्यात नेले का त्यांना? हा मग मी जाऊ का दादा?
हा, सिव्हिलला ऍडमिट आहे ना. खाली बस.
कोणाला सांगते मी जाते म्हणून?
अहो दादा,
हा ए खाली बस, बस खाली.
अहो मला पाहायला जायला.
उठलीस ना त्या बांबूने सरळ करीन तुला.
पण दादा तुम्ही मला का बरं हे करू राहिले? मी काहीच केलेलं नाही दादा.
कसं आहे, मी आतापर्यंत आहे ना तू बाई आहेस म्हणून मी प्रेमानं बोललोय.
हां
आता इथं माझ्यापाशी लेडीज कॉन्स्टेबल नाही म्हणून मी तुझ्यावर चांगला बोलतोय.
हां.
हा खरं खरं मला सांगायचं, तू तुझ्या नवऱ्याच्या छातीवर कुऱ्हाड का घातली?
अहो नाही हो दादा, या बा तुमचे पाय पाय
हाय, हात नको लाव मला, मला हात लावलेला सहन होत नाही अजिबात.
पाय धरी ते वाटलं.
पाय नाही हात लावायचा पायाला पण माझ्या.
का हो दादा?
हा
अं, कुऱ्हाड कधी घातली त्यांच्या?
रात्रीची.
रात्रीची.
हा.
आता तुम्ही सांगा दादा, जर मी चार पाच दिवस झाले इकडे येले तर मी त्यांना कशी काय मारील सांगा बरं.
हा. हा. होय, म्हणजे तू चार दिवस झालं तू इकडे आहे. हा, आणि तू म्हणते मी कसं काय घातली कुऱ्हाड? हा माझ्याकडे आहे ना, ज्या वेळेस तू कुऱ्हाडीनं तुझ्या नवरा वार करत होतीस ना त्यावेळेस दोन साक्षीदार आहेत माझ्याकडं, जिवंत पुरावा साक्षीदार आहेत माझ्याकडं.
हा
आणि एवढं समजू नको, ती कुऱ्हाड आहे ना, त्या कुऱ्हाडीचा आम्ही पंचनामा केला, त्याच्यावर पण आहे ना तुझ्या हाताच्या बोटांचे ठसे उठलेले आहेत, समजलं का?
अहो दादा,
दादा, हा दादा, इथं एक लक्षात ठेवायचं, कायद्यामध्ये ना दादा ना काका ना बाप ना भाऊ. होय ग, होय शांता जेव घाले, नाव पण भारी आहे रे शांता. हा लावले बराबर तू सगळ्यांची कांता. मला एक सांग, हा ग स्वतःच्या नवऱ्यावर आज कुऱ्हाडीचा घाव घालताना तुला लाज कशी वाटली नाही? हा
अहो दादा तुमचा काहीतरी गैरसमज हो राहिला दादा.
ये बघ,
अं, ती दुसरी बाई असेल एखादी.
दुसरी बाय काय माझ्याकडं पुरावा आहे, खरं नाही ना बोलली तर मी कधी विचार करणार नाही की तू बाय आहेस नाही तर कोण आहे, कारण कायदा हा सगळ्यांना सारखा आहे. म्हणून पहिलं तुला खरं सांगतो आणि शेवटचं सांगतो मी, हा गंगाराम हवालदार आहे ना, जेवढा प्रेमाने बोलतो तेवढा चांगला आहे. एकदा जर हा हवालदार वाकड्यात शिरला तर कुणाच्या बापाचा नाही. मला खरं सांग काय झालं, येतं का सांगता? सांग लवकर, बोल पटपट.
अहो दादा काय माहिती का,
हा सांग,
म- म्हणजे ना,
म्हणजे काय पुढं काय आहे का नाही बोल.
अहो माझं आहे ना एका पोराबरोबर प्रेम होतं.
हा प्रेम होतं काय? कुठला आहे पोरगा तो?
तो सायखेडचा आहे.
सायखेडचा आहे काय? नाव काय आहे त्याचं?
त्याचं नाव ना शरद.
शरद. सायखेड्याला राहतो काय?
हा.
बर बर. हा, मग अजून पुढं काय झालं?
नाही का, माझं इतकं प्रेम आहे ना त्याच्यावर आणि त्याचं पण माझ्यावर प्रेम आहे.
बर.
एक दिवस आहे ना, मानोरा घरात नव्हता, तेव्हा तो मला भेटायला आला होता आणि तेवढ्यात मानोरा आला आणि त्याने आम्हाला दोघांना पाहिलं.
हा. बर. हा.
पाहिल्याच्या नंतर आहे ना त्याने मला इतकं मारलं इतकं मारलं का रक्त पडस्त मारलं.
नवऱ्यानं मग मारेल नाही तर काय तुझ्या पाया पडेल का तुझ्या आरती करेल? होय.
मग आहे ना ते शरदनी ना मला सांगितलं म्हणा आपण आहे ना तो नवऱ्याचा गेमच करू म्हणा.
हा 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 म्हणजे प्रेमापायी तू लग्नाच्या नवऱ्याला मारलंस ना?
मग त्याने मला सांगितलं असं असं मार, त्याने मला कुऱ्हाड आणून दिली.
हा
मग मी मा नवऱ्याला मारलं.
हा वा वा, बराबर कबूल झालीस का नाही? हा
दादा मला माफ करा बरं का, माझ्या मनात नव्हतं हो, पण त्याच्या सांगण्यावरून मी केलं ते.
होय. नाही नाही, त्या शर्याला तर बघतो मी कुठं राहतो काय, आता त्याचा तपास मी बराबर लावतो. आणि तो कुठेही असू दे, या जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेला ना तरी त्याला मी शोधून आणीन. पण तुला नाही ना आयुष्यभर मी जेल बघायला लावलं तर गंगाराम हवालदार नाव नाही सांगणार. आता इथनं पुढचं काय आहे ना, पोलीस स्टेशनमध्ये तपास लावतो मी. चल उठ.
दादा एवढ्या वेळेस माफ करा दादा, अशी चूक माझ्याकडून परत कधीच घडणार नाही आयुष्यात.
अय उठ. मी हवालदार, हा गंगाराम हवालदार कधी कुणाला माफ करत नाही. हा माफ करतो कधी एखादा खरंच बाबा त्याची चूक नसेल, त्याच्यावर अत्याचार होत असेल तर त्याच्यासाठी मी काही करू शकतो, पण जो चूक करतो मी त्याला कधीच सोडत नाही. उठ लवकर आणि चल.
दादा मला माहिती आहे मी लई घोर चूक केली आहे, पण आहे ना मला एवढ्या वेळेस माफ करा.
हा उठ. तुला माफ करण्यासारखी तुझी चूकच राहिली नाही.
दादा मला नेऊ नका, नका तुमच्या पाया पडते दादा.
हय, इथं लेडीज कॉन्स्टेबल पाहिजे होते ग, म्हणजे तुला सांगितलं असतं. तुझा शांताचा ना बराबर मी केलं असतं कसं करायचं आहे तसं. ओट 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 ओट.
अहो दादा नका ना, ऐ ऐका दा अहो दादा नका ना.
काय नको?
दादा मी परत असं नाही करणार.
होय, म्हणजे अजून तुला दुसऱ्याला मारायचं आहे का?
नाही हो दादा, आता नाही अशी चूक करणार मी. चुकली माई, मला माफ करा एवढ्या वेळेस.
त्या गंगाराम हवालदारापाशी आहे ना चुकीला कधी माफी नसती, समजलं का? चल चल पारदेशान.
ना नका दादा, मला लई भीती वाटते पोलीस स्टेशनला नका नेऊ.
हा गोडीत चल, गोडीत गोडीत सांगतोय ना, गोडीत चल, नाही तर इथनं तुला आहे ना अशी मारत नाही ना मी, कुणी मध्ये येऊ शकणार नाही. चल चल लवकर,
अहो दादा.
इकडे इकडे वरती. हा चल चल सरळ माझ्यासोबत.
दादा नका ना नेऊ.
लय मस्ती आहे तुला. नका नेऊ. हे पहिलं कृत्य करताना हा विचार करायचा होता, आता त्याचा विचार करून फायदा आहे का? चल पुढे.
अहो दादा चुकून झाली माझ्याकडून चूक, काय करू आता?
अ, चल म्हणतोय ना पुढे, चाल पुढे चाल.
ऐक.